Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अहिल्यानगर ahmednagar महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच होणार. मंगळवारी प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश प्राप्त. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या ड प्रवर्गातील प्रभाग रचनेत समावेश होत असल्याने शक्यतो सर्व प्रभाग रचना चार सदस्याच्या असणार आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका तीन ते चार वर्षापासून रखडलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी सध्या प्रशासक नेमलेले आहे. मात्र आता आगामी काळात निवडणुका पार पडण्याची शक्यता आहे. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. मंगळवारी महानगरपालिकेला आदेश प्राप्त झाले आहेत. नगर विकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार अ, ब, क आणि ड महानगरपालिकेच्या प्रभाग रचना करण्याचे आदेश सरकारला देण्यात आले आहेत. ही रचना झाल्यानंतर लवकरच निवडणुकाचे वेळापत्रकही जाहीर करण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर ड वर्गातील महानगरपालिका प्रभाग रचनेत समावेश होत असल्याने शक्यतो सर्वच प्रभाग चार सदस्यांचे करायचे आहे. मात्र सर्वच प्रभाग चार सदस्याचे होत नसल्याने एक प्रभाग तीन अथवा पाच सदस्याचे किंवा दोन प्रभाग सदस्यांचे होईल, दोन प्रभाग तीन सदस्याचे होईल. यात अमरावती, अहिल्यानगर, अकोला, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, मिरज कुपवाडा, मीरा भाईंदर, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, जळगाव, नांदेड, धुळे, मालेगाव, लातूर, चंद्रपूर, parbhani, पनवेल, इचलकरंजी आणि जालना या महानगरपालिकेचा समावेश आहे.
Zero News, it's news impact.